सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील कोडोली इथल्या उपजिल्हा रुग्णालयात अत्याधुनिक सोनोग्राफी मशीन आणलंय. या मशीनचा लोकार्पण सोहळा आमदार विनय कोरे यांच्या हस्ते पार पडला. panhala तालुक्यातील कोडोलीच्या उपजिल्हा रुग्णालयात विविध वैद्यकीय सेवा उपलब्ध आहेत. या रुग्णालयात सोनोग्राफी मशीन बसवण्याची मागणी होत होती. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्योती कोल्हे यांच्या प्रयत्नातून उपजिल्हा रुग्णालयासाठी एक रेडिओलॉजिस्ट आणि सोनोग्राफी मशीन उपलब्ध झालंय. या मशीनचा लोकार्पण सोहळा आमदार विनय कोरे यांच्या हस्ते पार पडला. कोडोली उपजिल्हा रुग्णालय गरीब रुग्णांसाठी आधार ठरलंय. या ठिकाणी दर्जेदार वैद्यकीय सुविधा उपलब्ध आहेत. गोरगरिबांचं आरोग्य उत्तम राखण्याचं काम करणाऱ्या कोडोली उपजिल्हा रुग्णालयाला आवश्यक सोयीसुविधा देण्यासाठी निधी देण्याचं आश्वासन आमदार विनय कोरे यांनी दिलं. या रुग्णालयात रेडिओलॉजिस्ट डॉक्टर संतोष चौगुले यांची नेमणूक झाली आहे. सोनोग्राफी मशीनमुळे परिसरातील रुग्ण आणि गर्भवती महिलांसाठी आरोग्यसेवा उपलब्ध झाली आहे. लोकार्पण सोहळ्याप्रसंगी कोडोलीच्या सरपंच शिल्पा झेंडे, उपसरपंच मोहन पाटील, डॉक्टर प्रशांत जमने, प्रकाश पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.